Hello everyone, welcome back to my channel. आजच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला शेअर करणार आहे माझ्या पिल्लूचं daily routine शेअर करणार आहे. सो इथे सकाळी लवकर उठलेली ती आणि आता तिच्या ब्रेकफास्टची तयारी करत होती. मी किचनमध्ये काम करत असते तेव्हा ती पण येत असते. सो तिला असं काहीतरी दिलं ना की मग ती जाते ती घेऊन. सो सकाळ सकाळ उठल्या उठल्या तिला भूक लागते, कारण का तिला आता काऊ मिल्क तिचं बंद केलेलं आहे आणि मग ती भूक एवढी तिला कंट्रोल नाही होत जोपर्यंत मग म्हणजे मी काही करावं असं पोहे वगैरे. सो तोपर्यंत मी तिला असं ना नाचणीचं सत्व वगैरे देते, ॲटलिस्ट तिचं थोडं तरी पोट भरेल. ते तिची ती किरकिर असते ना ती चालूच राहते, त्याच्यामुळे मग मी असं थोडंसं अगदी तिला नाचणीचं सत्व घेते भरवून. सो आता ती खेळत होती, जो जोपर्यंत मी का काम करते ना तोपर्यंत मी तिला स्क्रीन लावून देते, कारण का कसं होतं जर तिला एका ठिकाणी नाही बसली आणि माझं लक्ष नसलं ना की ती काही ना काहीतरी करत बसते उलाढाल आणि मग लागत बसतं, मग काहीतरी खाते, मग असं लावून दिलं ना की मग ती एका ठिकाणी बसते. आणि माझं एक आहे की तिच्या पैंजणच्या आवाजावर मला कळतं की ती आता चालते, बसली आहे की काय करते. सो त्या साऊंडवरती मी तिला मॅनेज करते, म्हणजे बघते ती कुठे गेली, काय करते, कसं काय. आणि आता थोडंसं उठल्या उठल्या आणि तिचं एक असतं की तिला माहिती आहे तिची टॉय बॅ बॅग कुठे आहे, त्या टॉय बॅगजवळ जाते, खेळते अगदी मस्त. जरा पण अशी किरकिर करत नाही. झोप चांगली झाली ना की मग ती किरकिर करत नाही. आता पण तिचं तेच चालू आहे खेळणं.
Why?
जवळजवळ दीड दोन तासांनी मग मी उपमा केला, कारण का मी जिराचं वॉटर पिते, त्याच्यामुळे दोन दीड तासांनी मी असं नाश्ता करते आणि हाच नाश्ता मी पिल्लूला पण देतो, तिला पण भरवते. ती भरपूर वेळा रिजेक्ट करते पण खाते आवडीने. जरासं तूप वगैरे टाकलं ना की मग ती आवडीने खाते सगळ्या गोष्टी. पोहे, उपमा, थालीपीठ, इडली, डोसा, पराठे हे ब्रेकफास्टला तिच्या असतं आणि खाते ती. बनाना पण तिला असं कधी कधी देते सकाळी उठल्या उठल्या, जेणेकरून मग तिला थोडासा पोटाला आराम तिच्या त्याच्यामुळे. आणि नंतर मग तिला झोपवायचं होतं पण तिचे नखरे बघा काय चाललेले, पटकन अशी ती झोपत नाही. ऑलमोस्ट ती सकाळी तुम्हाला सांगते सहा वाजता उठलेली, सहा वाजता उठली ना मग ती दहा साडेदहापर्यंत खेळते अगदी आणि मग नंतर शांत झोपून गेली. आता तिला सध्या आहे ना तिच्या डोळ्यात थोडंसं लागलं आहे आणि त्याच्यामुळे मग तिला ड्रॉप टाकायचा असतो. सो हा ड्रॉप तिच्या डोळ्यामध्ये टाकला आणि नंतर मग मी सगळं माझी कामं आवरून घेतली. दीपक तर ऑलरेडी झोपलेला, कारण का त्याला त्याची नाईट शिफ्ट असते त्याच्यामुळे. आणि मग पिल्लूचं आहे ते मी इथे आता जेवण वगैरे करून घेते. हे सध्या मी वाटण आहे ना घरी म्हणजे असं आठवड्याभराचं पाच सहा दिवसाचं करून ठेवते, जेणेकरून ग्रेव्हीची वगैरे भाजी आमची तिची अगदी इझिली होऊन जाते. आणि तिला डाळ भातपेक्षा अशा ग्रेव्हीची मसाल्याची भाजी किंवा असं थोडं चटपटीत खूप आवडतं.
सो त्याची रेसिपी मी तुमच्याजवळ शेअर केली. वाटण घेतलं, त्याच्यामध्ये टोमॅटो, कढीपत्ता थोडेसे टाकले, त्याला नीट मिक्स करून घेतलं. आणि अशा ग्रेव्हीच्या भाज्या केल्या ना की थोडंसं चेंज म्हणून आणि थोडं आवडीने खातात. चिकनची भाजी, सॉरी चिकनची ग्रेव्ही, परत तुम्ही कडधान्य, टॉ अंडा करी, असं लिव्हरची करी तुम्ही असं करू शकता. सो ह्याच्यामध्ये मी आपले घरचे मसाले आहेत ना ते टाकलं, हळद, थोडंसं तिखट, धने पावडर, गरम मसाला आणि छोटासा किंचितसा मॅगी मसाला वगैरे असा ॲड केला थोडीशी टेस्ट हे येण्यासाठी. असं काहीतरी तिला रोज वेगवेगळे मसाले देते आणि वेगवेगळी टेस्ट येते, त्याच्यामुळे मग ती आवडीने खाते. नाही तर मग ती सरळ सरळ आहे ना सगळं रिजेक्ट करते आणि मग खात नाही ती. सो आता हे सगळे मसाले आहेत ते एकत्र करून घेते आणि नंतर मग थोडंसं पाणी ॲड करेल. स्टीलची कढई असल्या कारणाने ना मला थोडं थोडं पाणी ॲड करावं लागतं, कारण का तो मसाला आहे ना तो जळून जाईल आणि मग टेस्ट त्याची बदलून जाईल. ते टोमॅटो वगैरे टाकून असं नीट हलवून घ्यायचं. त्याच्यामध्ये ऑलरेडी कांदा वगैरे सगळं आहे, त्याच्यामुळे टाकायची जरूरत नाही आहे. सो असं थोडं थोडं पाणी टाकून ते शिजवून घेते, जोपर्यंत दोनदा तीनदा थोडंसं नॉर्मल तेल सुटत नाही तोपर्यंत. आणि थोडीशी कोथिंबीर टाकली, ती पण नीट अगदी व्यवस्थित मिक्स करून घेतली. आणि नंतर मग आपल्याला हवे त्या कन्सिस्टन्सीमध्ये पाणी ॲड करायचं. जशी तुम्हाला ग्रेव्ही हवी ना त्या पद्धतीने तुम्ही पाणी ॲड करू शकता. ह्याच्यामध्ये आहे ना तुम्ही थोडंसं दही पण ॲड करू शकता, माझ्याकडे नव्हतं, मी मोस्टली करून करते दही ॲड, कारण जेणेकरून आहे ना थोडीशी टेस्ट आहे ना ती वेगळी येते आणि जरा ग्रेव्ही बाइंड व्हायला ना मदत होते त्याच्यामुळे. आणि थोडंसं पाणी ॲड केलं, जसं तुम्हाला कन्सिस्टन्सी हवे, जेवढं तुमचं बाळ ग्रेव्ही खातं, पातळ खातं, थोडंसं घट्ट खातं, त्याप्रमाणे तुम्ही पाणी ॲड करा. मोस्टली करून आहे ना मी पाणी जास्त ॲड करते आणि ते भरपूर वेळ शिजवते, कारण का थोडासा पण कच्चापणा तिच्या जेवणात नको राहायला, त्याच्यामुळे मग मी भरपूर सारं पाणी ॲड करेल. थोडंसं मीठ ॲड केलं आणि अंडं आहे ना ते एक घेतले पुरा आणि त्याचे असे छोटे छोटे तुकडे करून घेतलेत आणि ते कट केले आणि ते ग्रेव्हीमध्ये टाकले. आता त्यांना नीट शिजवून घेईल, अगदी ते जी ग्रेव्ही आहे ना थोडीशी थिक होईपर्यंत त्यांना अगदी शिजवून घेईल. जवळजवळ दहा मिनटं वगैरे अशी ती ग्रेव्ही आहे ना ती मी नीट शिजवून घेते. मग एकदम चांगली जर ग्रेव्ही झाली ना की मग ती सगळं आहे ना ते आवडीने खाते. नंतर ह्याच्यामध्ये मी थोडीशी कसुरी मेथी ॲड केली, तुम्ही तर बघितलं. आणि जो जी अंडा करी आहे पिल्लूची ती रेडी आहे. तुम्ही बघितलात केवढी थोडीशीच केली आहे, म्हणजे पाणी खूप सारं टाकलं, सगळं किचन वगैरे आवरून घेतलं, सगळं माझं झालं. आता फक्त पिल्लू उठायची वाट आहे आणि पिल्लू माझे काम झाल्यानंतर पिल्लू लगेच उठते. साडे दहाला झोपलेली ती सव्वा एकपर्यंत झोपते, एकपर्यंत असं झोपते आणि ती लगेच उठून गेली. आता उठल्यावर ती एकदा का तिची झोप नीट झाली ना की मग ती नीट असते ना, जर जर तिची झोप प्रॉपर झाली नाही ना मग ती किरकिर किरकिर करत राहते, अगदी ती नेक्स्ट झोपेपर्यंत तेच असतं. मग ती माझ्या पाठीच आणि मग तिला घेऊनच फिरा असं होतं, त्याच्यामुळे तिला नीट प्रॉपर झोपून देते. आणि उठल्या उठल्या ती स्वतःहून बेड खाली उत बेडवरून उतरते, थोडंसं लक्ष द्यावं लागतं. आता तिचे जे केस आहेत ते खूप मोठे झाले, त्याच्यामुळे मग मला रब्बर पिन वगैरे असं लावावं लागतं उठल्यावर. जेव्हा झोपते तेव्हा टाय नाही करत, असं मोकळंच सोडते. आणि आता तिची ती खेळते. तुम्हाला बोलली ना, उठल्या उठल्या ती तिच्या टॉईजकडे जाते. आणि आता एवढे टॉईज झाले आहेत ना की जुने आहेत ना ते फेकूशे पण नाही वाटत, कारण का ती चांगल्या पद्धतीने खेळते. आता इथे मी तिचे केस आहेत ते बांधून घेते. आता लहान मुलांना आहे ना, जसे जसे मोठे होतात ना तसं तसं त्यांना रेडी करणं ना खूप कठीण काम असतं, कारण का इकडे धाव तिकडे धाव हेच चालू असतं. सो तिला पिन वगैरे लावून घेतला, कारण का आता मला तिला जेवण भरवायचं आहे. मग ते केस डोळ्यावर आले ना की ती खूप सारी इरिटेट होते, त्याच्यामुळे मग नीट टाय करून घेतले आणि तिची ती खेळते चांगली. ओ वाव! तुम्ही तिची रिॲक्शन बघितलात कसे बोलते. तिच्या जे आवडीचं आपण तिला देणार ना त्या ते त्या गोष्टीला त्या गोष्टीला त्या वस्तूला किंवा त्या पदार्थाला त्यांना ती ती रिॲक्ट करायला लागले, ओ वाव असं करायला लागले. म्हणजे तिला आता सम आपल्याला समजून जातं की आता तिला हे आवडते. हे हल्ली आहे ना तिने आहे ना चार पाच दिवसामध्ये ते शिकून गेली आहे ती. आणि मस्त आता असं काय काय जेव्हा नवीन नवीन ती बोलते ना आणि आपल्याला पण कधी कधी कळत नाही आणि ह्या गोष्टी ती शिकून जाते. सो आता तिला पटपट भरवून घेते. तुम्ही बघताय अंडा करी असली ना की ती एका जागेवर बसून अगदी गप्प खाते, जरा पण नखरे करत नाही खाताना, अगदी नीट आ करेल, कारण का ते तिच्या आवडीचा पदार्थ आहे. सो तिला पटकन भरवून वगैरे घेतलं आणि जी भांडी होती ती घासून घेतली. जेव्हा मी किचनमध्ये काम करते ना तेव्हा मग तिला मी असं स्क्रीन लावून देते, कारण का मग कसं होतं, जर मी किचनमध्ये असली ना मग ती सोफ्यावरती चढते आणि मग सोफ्यावरून तोल वगैरे गेला तर त्याची मला भीती भयंकर वाटते त्याच्यामुळे. आणि आता तिला जेवण झाल्यानंतर पाणी वगैरे पाजलं आणि आता सोफ्याखाली टॉय गेला आहे तिचा, तो ती काढायचा प्रयत्न करते पण तिच्याने तो हात काय पोचत नव्हता. सो ती मला बोलत होती की काढ, आणि कशी आली बघा माझ्याकडे, माझा हात पकडला आणि मला बोलते आता की तू काढून दे मला. सो छोट्या छोट्या गोष्टी आता हळूहळू समजायला लागल्यात. आणि तिची ना झोप भयंकरच कमी आहे, दिवसा पण आता नाहीच झोपत. म्हणजे जेव्हापासून तिला टॉईज खेळण्यामध्ये आहे ना, खेळण्यामध्ये तिला खूप सारा इंटरेस्ट आहे, म्हणजे तिची खेळणी आहेत, टॉईज आहेत, त्याच्यामध्ये तिला खूप सारा इंटरेस्ट आहे. आणि त्याच्यानंतर मग दीपक वगैरे उठला, पिल्लूचं जेवण झालेलं कधीच, मग दीपक उठलेला, मग त्याला जेवायला दिला. आणि थोडीशी कामं होती मला, कपडे वगैरे सुकत घातलेले ते सुकलेले ते घडी करायचे होते. मग पिल्लूला बेडवरतीच बसवलेलं आणि मग ती कपड्याने खेळत होती. तिला कपड्याने खेळायला पण खूप आवडतं, म्हणजे कलरफुल कपडे असले ना की त्याच्याने ती मस्त खेळते. तेवढा तिचा टाइमपास पण होतो आणि ते असे उचलते, टाकते, काउंट करते.
आणि भरपूर दिवसांनी ह्या दोन रिंग ती हातात पकडल्या. तुम्ही लहान छोटे छोट्यापणीचे ब्लॉग तिचे बघितला असाल तर ह्या दोनच रिंग ती आहे ना अक्षरशः हातात घेऊन फिरायची आणि आज भरपूर दिवसांनी त्या रिंग घेऊन फिरली. आणि आता तिला मी माझे जे जुने ब्लॉग्स आहेत ना ते बघत होतो आम्ही आणि ती पण बघते, अगदी एन्जॉय करते. त्याच्यानंतर मग दीपकला पण ऑफिसला जायचं होतं, त्याचा टिफिन भर, हे कर ते कर. आणि पिल्लूला सध्या म्हणजे तुम्ही तर माझ्या ब्लॉगमध्ये बघितलंच असेल की तिच्या मामाने नारळ आणलेले. सो तिला सध्या नारळ पाणी असं चालू आहे, दोन दिवसातून तीन दिवसातून, असं डेली बेसिसवर नाही देत पण दोन तीन दिवसातून असं देते. आणि जरी घरी नव्हतं ना तेव्हा पण आम्ही असं अधेमध्ये तिला द्यायचो कधी हे झालं की. आणि मग दीपकला चहा वगैरे ठेवलेला, मला चहा ठेवलेला आणि पिल्लूसारखी ये जा करत होती. मग तिला तीन चारच्या दरम्यान चारच्या दरम्यान असे बिस्किट दिलेले. अगदी तिने दोन बिस्किट खाऊन घेतले. म्हणजे जेवल्यानंतर तिने पाणी वगैरे पिल्यानंतर मग ती चार पाचच्या दरम्यान तिने असे बिस्किट खाऊन घेतले दोन. तिला वरचं खाणं असं नॉर्मल हे ओट्सचे बिस्किट आहेत तेच तिला देते, नाहीतर मग मी असे नॉर्मल जे मैद्याचे असतात ना ते देत नाही. ओट्सवाले बिस्किट ती चांगल्या प्रकारे खाते आणि आवडीने खाते. आणि मग ती तिचं ती खेळत होती मस्तपैकी. ह्या क्रेननी पण नाही ना सध्या खूप खेळते. हा तिला तिच्या माऊनी आणून दिला आहे असंच खेळण्यासाठी आणि त्याच्यानेच ती खेळते. मोस्टली करून तुम्हाला तिच्या हातामध्ये ना हेच दिसेल, कारण का जे नवीन नवीन असतं ना, नवीन टॉय असतं ना ते तिला बरोबर खेळतं आणि त्याच्याने अगदी ती कंटाळेपर्यंत चांगल्या प्रकारे त्याच्यासोबत खेळते. अगदी म्हणजे बोर पण नाही होत, मस्त खेळून जाते ती त्याच्यासोबत. सो त्याच्यासोबत तिचं खेळणं चालू आहे, इकडे तिकडे फिरव, हे कर ते कर, आणि थोडंफार लक्ष द्यावं लागतं तिला. त्याच्यानंतर मग थोडंसं तिला बाल्कनीत घेऊन आली, कारण का दीपक जेव्हा आंघोळ करायला जातो ना मग तिला पण जायचं असतं. सो त्याला पण नाही आंघोळ करून धड नीट देत आणि मग बाहेरून दरवाजा नॉक करत बसते, म्हणून मग मी तिला बाल्कनीमध्ये आणलं आणि ती खेळत होती. कसा तो तिने क्रेन आहे ना तो पकडला आहे बघा, असा जसं काय ती मुंडी पकडतात ना त्या प्रकारे असा तो पकडला आणि घेऊन फिरते. आणि बाल्कनीमध्ये असली ना की तिची बडबड बडबड चालू असते, कारण का खाली जाणाऱ्या गाड्या दिसतात, खाली डॉग्स, माणसं वगैरे असतात, छोटी मुलं खेळत असतात, ते बघून ती अगदी मज्जा करते.
Yeah.
चहा. हां सांग.
दे मी काढते दे. दीपकची आंघोळ झाल्यानंतर त्याला म्हटलं की पहिला नारळ फोडून दे. मग त्याने नारळ फोडून दिला, म्हणजे वरचं काढायचं होतं फक्त बस. पाणी वगैरे काढलं त्यातलं आणि मग तिला थोडंसं पाजलं आणि मला. आणि बघा तिला ना फ्रीजमध्ये एवढा इंटरेस्ट ना, कुठून आली की ती डायरेक्ट फ्रीजच ओपन करते. सो आता तिला पाणी वगैरे पाजेल आणि इतकी मस्ती करते ना, त्या फ्रीजमध्ये ना सगळ्या प्लेट्स वगैरे काय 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 ठेवून देत होती. आणि आता तिला पा नारळ पाणी पाजेल आणि नारळ पाणी आहे ना मला जरा पण नाही आवडत. सो आधी ही पिल्लू पण पियायची, पण आता ना खूप नाटक करते. मग मला काय करावं लागतं माहिती आहे का, ड्रॉपर असतं ना त्याच्याने पाजावं लागतं, जेणेकरून तिला असं वाटतं की हे औषध आहे, काहीतरी आहे. मग ती आवडीने पिते. जेवढं पेलाभर पाणी होतं ना तेवढं तिने सगळं पाणी पिलं. तिला जेवणानंतर पाणी पाजल्यानंतर मग बिस्किट जेव्हा तिने खाल्लं ना तेव्हा तिला पाणी नव्हतं पाजलेलं मी. मग तिने स्वतःहून मग तिला नारळ पाणी द्यायचं होतं, त्याच्यामुळे मग मी पाणी नाही पाजलं आणि नारळ पाणी पाजलं. आणि ती कसं आहे ना, स्वतःहून पाणी आहे ना पित नाही, म्हणजे अशी मागत पण नाही, अजून पण स्वतःहून पाणी मागत नाही. आणि तिला पाण्या पाणी पिण्यापासून काय प्रॉब्लेम आहे काय माहिती, ती पाणी पितच नाही. तिला ना जबरदस्ती आम्हाला पाणी पाजावं लागतं, जबरदस्ती पाणी पाजावं लागतं. क्वचित असा टाईम येतो की ती खूप दमली आहे, खूप थकली आहे, तेव्हा ती पाणी पिते, नाहीतर मग ती पाणी पितच नाही. सो असं आहे ते मला आता नारळ पाणी आहे ते ड्रॉपने मी पाजते तिला, जसं की औषध पाजतात तसं. आधी तुम्हाला सांगते, जेव्हा तिला कॉन्स्टिपेशनचा त्रास झालेला, डॉक्टरकडे गेलेलो मध्ये, तेव्हा आम्ही तिला असंच ड्रॉपरनी पाणी पाजायचो, जेणेकरून पाण्या पाणी आहे ते भरपूर सारं पोटात जावं. मग जवळजवळ एक आठवडा असाच गेला, तिला ड्रॉपरनी पाणी पाजायचो. जेवढं म्हणजे दिवसातनं मी तिला पाच सहा वेळा पाणी पाजायचीच पाजायची, अर्धा ग्लास. आणि त्याच्यानंतर मग तिला ती सवय झाली थोडी थोडी, मग ती ग्लासाने पिते थोडंफार. आता पिते नॉर्मली, आपण जर पाजलं ना तर पिते, पण स्वतःहून नाही पित. दीपक ऑफिसला निघालेला आणि तिचं खेळणं चालू होतं. आधी आहे ना पिल्लू पाठी लागायची दीपकच्या, पण आता तिला समजतं की बाबा ऑफिसला चाललेत. जाईपर्यंत काय नाही, पण जसाच दीपक घराच्या बाहेर पडला की मग तिची किरकिर चालू होते. जो जेव्हा तो निघतो ना तेव्हा ती काही नाही करत. आधी आहे ना ती निघाला ना की त्याच्या पाठीपाठी फिरायची, पण आता तिचं आहे ना तेव्हा पाठी नाही फिरत, पण तिचं कसं मुडावर आहे. आणि जेव्हा दीपकनी डोअर ओपन केला, लिफ्ट ओपन झाली की मग पिल्लूची किरकिर किरकिर आहे, रडणं वगैरे ते चालूच होतं. जसं काही तिला शाळेत म्हणजे जसं काही तिला बाबांनी कुठेतरी सोडली आहे माझ्या हवाले आणि तो कुठेतरी चाललाय असं तिचं असतं. असं सगळ्या मुलांचंच असतं. आणि आता तिची ती खेळते बघा. ज्या मोमेंटला तो दरवाजा उघडेल ना त्या मोमेंटला ती उठणार आणि पळणार, तुम्ही बघालच. आणि पसारा तर घरी आहे ना ती भयंकर करून ठेवते हल्ली.
ए पिल्लू, स्माइल.
कधी पण सांगशील तर कशी करेल.
पिल्लू स्माइल.
फोन हातात घेऊन फोटो काढायला गेलास की हो हा
ए बघ पिल्लू. ए शॅक.
टाटा कर.
पिल्लू टाटा.
हाय.
टाटा.
Tata tata bye.
Tata कर, चल इकडे ये.
Tata. No, बाहेर नाही. लाईट लावायला आपण.
पिल्लू इकडे ये. चल बाबा, कुकी आली, कुकी आली, कुकी. तेव्हा रडते,
स्माईल.
नाटक करते. चल ये, चल.
चल आता जा.
बाबांना टाटा कर, दीपक कर,
बाय.
बाय कर.
पिल्लू, टाटा टाटा.
तिने एकदाच केला हाय.
माझा फोन आहे. लक्षातच राहत नाही फोन. किती झाला चार्जर? चार्ज नाही झाला फोन.
चल चल
टाटा.
चल. ऐ उठ उठ उठ.
शी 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 शी.
बघितलं तुम्ही, ती खाली बसली अक्षरशः आणि मग रडायला वगैरे लागली, अंग टाकायला लागली. मग तिला आतमध्ये कसं तरी आणली आणि ठेवली तिला आणि मग थोडंसं टी व्ही वगैरे लावून दिला. मग तिचा मूड मूड आहे तो डायवर्ट झाला आणि नंतर मग मी कचरा वगैरे काढून घेतला पटकन. अशी कामं करते तेव्हा मी तिला स्क्रीन दाखवते, नाहीतर आयदर मी अशी नॉर्मल छोटी छोटी कामं करते ना तेव्हा मग तिला मी नाही दाखवत. मग ती माझ्या पाठीपाठी फिरत बसते की तिला काही दिलं नाही की मग त्याच्याने ती खेळत बसते. सो आता पटपट कचरा काढून घेते. कचरा काढताना मग ती पाठीपाठी फिरते ना, त्याच्यामुळे मला असं करावं लागतं. कचरा वगैरे काढून झाल्यानंतर मग तिला पटकन असं रेडी केली, ड्रेस वगैरे चेंज केला, कारण का बाहेर बसलेली खेळते वगैरे त्याच्यामुळे. सहा वाज ऑलमोस्ट सव्वा सहा वाजलेत. पिल्लूला झोपवलं, अगदी अर्धा तास झोपवणार आहे, कारण का सकाळपासून ती सांगू तुम्हाला दीड दोन वाजता उठली, त्याच्यानंतर ती झोपली नाही. सो आत्ता तिला झोपवले फक्त अर्धा तास आणि तोपर्यंत आहे ना मी चिवडा माझा नरम झाला आहे, सो त्याला गरम करून खाते. आणि ना वाटण उद्यासाठी वाटण वगैरे तयार करते, म्हणजे पटकन जेवण होईल असं. सो चला दिवा वगैरे लावून घेते, वाटण वगैरे करते आणि मग भेटते पिल्लू उठली की. ऑलमोस्ट आठ वाजलेत आणि आठच्या टायमिंगला ना मी आणि पिल्लू बसले. कधीच उठली ती, पावणे सातलाच उठून गेली, सातला दहा मिनटं असतानाच उठून गेली. आता लोळत बसले ते तिने घेऊन. पूजा दिवा वगैरे आमचं लावून झालं आहे कधीच, आता आठ वाजले. सो आत्ता ह्या आठ वाजता आणि मी पिल्लूला दाल खिचडी करणार, ते भिजत घालून ठेवले. ह्या टायमिंगला ना मी तिला ना हे होममेड सार्लेक्स केलेलं आहे ते देते तिला बनवून. आणि मग त्याच्यानंतर मग तिला अकरा साडे पावणे अकराच्या दरम्यान असं तिला भरवते आणि मग नंतर झोपायच्या आधी ती केळं वगैरे खाते, ते पण तुमच्याजवळ मी शेअर करेल. सो बघा तुम्ही फुटेज. हे घरी घरगुती आहे होममेड सार्लेक्स. तिला ना बाहेरचा सार्लेक्स आवडत नाही, सो घरचं असताना तेच ती खाते. फक्त नाचणीचं सत्व बोलाल तेवढंच फक्त बाहेरचं आहे, बाकीचं सगळं ती घर होममेड फूडच खाते. आणि असंच काय चुटूर पुटूर म्हणाल ते. सो आता हे पटकन बनवते आणि तुम्हाला दाखवते. ती आणली तुम्हाला तर मी दाखवलंच काय झालं ते. असेल तुम्हाला की मला माहीत नाही, ते तिला आहे ना जे रेड दिसते ना लोखंडाची जी स्लायडिंगची पट्टी असते ना ती लागली. जो बाजूचा नेबरचा मुलगा आहे ना तो, ते दोघं खेळत होते आणि त्यांनी ना जोरात असं फिरवलं ते गोल आणि ही तिथेच होती आणि तिला असं पटकन डोळ्याला लागलं आणि आता ते ना सुजत चाललंय. सो मी आता ना पिल्लू तिथे ना बर्फ लावते आणि जस्ट मावशीला फोन केलेला, तिला विचारलं तर तिथे ना तुरटी आणि हळद उघडून असते ना ते लावून बघते आता कमी म्हणजे सुजायला नको डोळा त्याच्यामुळे. सो आता पटकन थोडंसं शेकवून घेते आणि मग नंतर आहे ना तुरटी आणि हळद मिक्स करून ना असं जरासं लावते म्हणजे सुजणार नाही. सो बघते आता तुम्हाला दाखवा दिसतंय का. पिल्लू पिल्लू पिल्लू, हा आहे बघा, दिसलं का? त्यामध्ये कॅच नाही होत आहे पण ते लाल लाल आय झालंय, म्हणजे काय ना काहीतरी असतंच असतं बाबा पिल्लूचं. कधी मी असं होत नाही की मी तिच्यावर लक्ष देत नाही, फक्त तिला मी फीड करत होती आणि बाहेर खेळत होती ती. कधी मी असं बाहेर खेळायला तिला पाठवत नाही खाताना. आणि नेमके समोरची आंटी पण बोलत होती, त्याच्यामुळे ते दरवाजा बंद करणं पण एवढं ठीक नाही वाटत, त्याच्यामुळे ते बंद नाही केलं. आणि मी फक्त स्पून ठेवायला त्या प्लेटमध्ये टर्न झाली तितक्यात हा प्रॉब्लेम झाला. आणि नशीब थोडक्यासाठी तिचा डोळा वाचला, म्हणजे ना नाहीतर डोळ्याला लागला असतं ना बाबा. ऑलरेडी तिच्या एका डोळ्याला लागलंय, परत दुसऱ्या डोळ्याला लागलंय, काय झालंय काय माहिती. आता ते पटकन बरोबर मी पटकन शेकवते आणि मग भेटते तुम्हाला. तुम्हाला ज्याजवळ मी आज रुटीन शेअर करणार होती पिल्लूचं, त्या रुटीनमध्ये बघा काय येऊन बसलं. वाजलंय आता मी आणि बघ मी मी मला हर टाईमला बोल की घरी सगळ्या वस्तू ठेवून दे की त्या लागतात लहान मुलांसाठी. सो ह्यातलं हे एक काय तुरटी, तुरटी पण मी ठेवून दिलेली माझ्याकडे बघा, आणि आता मला किती कामात आली ती, नाही तर आता दीपक पण घरी नाही मग प्रॉब्लेमच झाले असते. तर तुरटी आणि याच्यावर आता घासून घेते मी आणि तिच्या डोळ्याच्या वरती आहे ना लावते. ह्याला तुमच्याकडे काय बोलतात मला माहीत नाही, आमच्याकडे सान बोलतात. सो हे लावते तिला, त्याच्या तुरटी लावते. आणि हिचं बघा, हिला नवीन दिसलंय ना म्हणून. नो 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 बाळा, आणि आता तिला इथे असं उघडते त्याच्यावरती आणि तिच्या इथे डोळ्यावरती ना लावून घेते. तुम्हाला हां आता परफेक्ट दिसत असेल. थोडंसं ना सूज येतं आहे तिथे, सुजलं आहे तिथे. पटकन तिला ना लावून घेते. सो हे असं काढून घेते चम्मचवर, हे असं काढून घेतलंय चम्मचवरती. आता तिच्या डोळ्याला वरती आहे ना लावून घेते मी, असंच लावून बघते ते आहे ते. ती तुरटी लावली मी, ती सुकल्यानंतर असं झालंय तिच्या डोळ्याला, अगदी ते खाली पापणीपर्यंत आहे, पण ना ती लावून नाही देत आहे. आता झोपायच्या आधी झोपताना वगैरे असं बघेल, एकदा लावेल झोपायच्या आधी. आता तात्पुरतं असं लावलंय, झोपताना पण एकदा लावून देईल मी. आता तिला ना मी एक कुरमुरे दिले, कारण का ना ती रडायला लागली त्याच्यामुळे मी कुरमुरे दिले. सो ती खाते. ती असं लागलं हे ना ते पाईप आहे ना तो असं फिरवत होतं ना, ते हे असं लिटरली इथपर्यंत असं लागलंय तिला. सुजायला नको बस. पिल्लूला ना सॉंग्स लावून दिलेत आणि रब्बर आहेत त्याच्याने खेळते ती. तोपर्यंत ना मी तिची डाळ खिचडी आहे ती करून घेते. ऑलमोस्ट तुम्हाला सांगते सव्वा दहा वाजलेत. ती परत डोकं आपटलं तिचं खेळता खेळता, म्हणजे ना एकदा झालं ना की काही ना काहीतरी तिला होतच होतं. असं थोडीशी क्रँकी आहे, खूप क्रँकी झाली लागल्यापासून. सो तिचं मन डायव्हर्ट करण्यासाठी काही ना काहीतरी करावं लागतं मला. सो पटकन जरा खिचडी घालते आणि मग भेटते. खिचडी आहे ना रेडी आहे, आता तिला भरवते, भरवून घेते आणि मग तुम्हाला सांगते. भरवून घेते आणि काय झालं, आणि आता ना तिला भरवून घेते आणि काय झालं तिला लागलं आणि त्याच्यामुळे ना ती इरिटेड आहे खूप. तिला काय माहिती दुखत असेल माइल्ड, कारण का इथपर्यंत असं लागलं आहे ना, ती थोडा डो डोळा आहे ना तो चोळते आणि ऑलरेडी तिच्या दुसऱ्या पण डोळ्याला लागलेलंच आहे. सो सगळंच तिला एकदम आलं आणि त्याच्यामुळे ना ती थोडी क्रँकी आहे. सो मला जे काही तुम्हाला शेअर करायचं होतं रुटीन ते इव्हिनिंगपर्यंत मला प्रॉपर असं करता आलं नाही आहे, कारण का ती खेळत पण नाही आहे, नुसती अशी झोपून आहे आणि नुसतं घे घे करते. सो आता तिला सॉंग्स लावून दिलेत, आता तो रात्रभर असाच चालणार आहे झोपेपर्यंत. तर सकाळी उठल्यावर मला कळेल की नक्की काय झालं आहे, काय दुखतंय, ओके आहे का. तुरटी तर लावली आहे मी, सो आता मला कळेल. आता तिला ना मी पटकन भरवून घेते. सो मी आत्ता तुम्हाला आत्ताच्या ह्यापुढे तुम्हाला असं मी दाखवू म्हणजे पिल्लू खेळत पण नाही आहे, त्याच्यामुळे मग तिच्या ॲक्टिव्हिटी वगैरे काय होतात झोपायच्या आधी, झोपेपर्यंत ती काय खेळते हे मला तुम्हाला शो करता येणार नाही, कारण कधी खेळतच नाही आहे, गप्प अशी झोपूनच आहे, किरकिर किरकिर चालू आहे तिची माझ्या पाठीफिर. आता तिला हे डाळ राईस केलं आहे, डाळ राईस दाल तडका टाईप, ते तिला आता भरवून घेते मी आणि मग बघूया काय होतं आहे. त्याच्यानंतर झोपायच्या आधी मी काय देते तेवढं तुमच्याजवळ मी शेअर करेल, तिचं फुल डे जे काय खायला देते ते. सो चला आता पटकन एवढं भरवून घेते मी आणि मग भेटते. साडेबारा वाजलेत, आता पिल्लूला भरवते, बनाना भरवते एक. पिल्लू चल ये. काय नाही आले. कशी रडते पिल्लू? चुलू चुलू तुलू तुलू तुलू.
सो तिला आता इथे मी रेडी वगैरे केली आणि झोपायच्या आधी तिला बनाना फीड करते रोज. आणि सो आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझ्या व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि पुन्हा एकदा भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.